देशाचा आर्थिक पाहणी अहवाल काल सादर झाला आणि देशाचा विकास दर 6.3 ते 6.8% इतका राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय आणि गुंतवणुकीला चालना मिळण्याची देखील अपेक्षा यामध्ये व्यक्त करण्यात आली आहे. जानेवारी ते मार्चमध्ये महागाईचा जो दर आहे तो घट होईल त्यामध्ये अशी एक शक्यता आहे. तर 2025-26 मध्ये भारताची आर्थिक स्थिती ही चांगली राहण्याचा अंदाज या अहवालामधून वर्तवण्यात आलेला आहे. ते पाहूया ग्राफिक्सवर हेही काही महत्त्वाचे मुद्दे. आर्थिक पाहणी अहवाल काल सादर झाला. यामध्ये विकास दर 6.3 ते 6.8% राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. औद्योगिक वाढीचा दर हा 6.2% राहण्याचा अंदाज आहे. एप्रिल ते डिसेंबर 2024 मध्ये महागाई दर हा 4.9% इतका होता. महागाईचा दर आता कमी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एआयमुळे मध्यमवर्गीयांची चिंता मात्र वाढू शकते आणि अर्थातच एक वेगळ्या प्रकारे संकट सुद्धा देशावर आहे अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. सर्व क्षेत्रामध्ये चांगल्या कामगिरीचा अंदाज आर्थिक पाहणी अहवालामध्ये नोंदवण्यात आलाय. कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा चांगली कामगिरी होईल अशी अपेक्षा आहे. तर निर्यातीमध्ये घट होण्याची शक्यता आहे. तर देशांतर्गत उत्पादनाची मागणी वाढत चाललेली आहे.
Zee 24 Taas.